काय निवडणुकीचा प्रचार होता बाबा, काय चकळे ते लोक. हा, ते उभं राहिले ते ना तर काय पार्ट्याच दिल्या लोकांना, त्यांची बी ढेकर दिली भो त्या लोकांनी बी. अहो काय एकानं एक प्रचाराची गाडी लावली ते दोन लावतो, एकानं तीन प्रचाराची गाडी लावली ते चार पाच लावतो. अहो चढावडीतून पाण्यासारखे पैसे खर्च केले ना. हा, हजार हजार रुपये मत दिले, कोणाला खंबे पाजले, बेवड्याला सोडलं नाही तुम्ही, बेवड्याला बी सगळं घेऊन ले जंक्शन केली बाबा हो तुम्ही. आणि पाचशे पाचशे रुपये रोजाने तुम्ही लोक आणले प्रचार करायला. हा, कुठं भेटले? अरे बापरे, ले जंक्शन केली तुम्ही. पण निकाल लागले तेव्हा सगळ्याला घाम फुटले ना. जो निवडून आला त्याच्या आनंदाला थारा नाही, आणि जो पडला तो काही दरवाजा उघडून पाहिला नाही. जे पडलं त्याचं दोन दिवसापासून तोंडच दिसत नाही. आम्ही पोराला आता येईन बाहेर, नंतर येईन बाहेर दिसतच. आणि हा जिंकलेला नालेक त्याच्याच दारापुढे जाऊन डीजे वाजू राहिला. मानलं बाबा हो तुम्हाला, तुम्ही तुमच्याच धुंदीत गरके. चालू द्या राजकारण ले वंगळे बाबा. कोणाला अपमान सहन व्हायना, कोणाला खुशी सहन व्हायना. ते खुशी बी असा करू राहिला, आती करू राहिला तो बी. गुलाल उधळून काय डीजे वाजून काय. अहो जे पडलं त्याच्याच दारापुढे तुम्ही डीजे वाजून राहिले, त्याला किती तकलीफ होत असं मध्ये. अवघड आहे, अवघड आहे. जमलं बाबा हो तुम्हाला. पण एवढ्या दोघांच्या कट्टर मध्ये ना ज्याला कधी भेटलं नव्हतं, ज्याला प्यायला भेटली ते मस्त ढेकर देऊन टामटूम राहिले बाबा. त्यांचे चांगले पोट भरले. कोणाकडे गेलं तर गेलं एवढं गबळ, पैसा बी गेला, खाणं पिणं बी टामटूम राहिले लोक. चालू दे तुमचं. बया पण काय टुकू टुकू निघायच्या प्रचाराला, सकाळी काम धंदा आवरायच्या निघायच्या, परत ज्याच्या त्याच्या पार्टीचा प्रचार करा टुकू टुकू निघायच्या मस्त. पाचशे रुपये रोज, खाणं पिणं राहणं, संध्याकाळी परत आपल्या घरी, परत सकाळी तेच धंदा. याच्यामध्ये ना खरंच त्या बेवड्या लोकांची लय मजा राहिली बरं का. मस्त सकाळी आंघोळ भांगोळ करायची, प्रचार करायचा दिवसभर या पार्टीचा त्या पार्टीचा, आणि संध्याकाळी मस्त खायचं प्यायचं आणि निवांत त्याच्याच दारापुढे जाऊन झोपायचं. हा भैया मी तुमच्याच पाठीशी, याला म्हणायचं मी तुमच्या कुणाची, त्याला म्हणायचं मी तुमच्या कुणाची. हे भाऊ बेवडे लोक चौकून सरले. मला वाटतं याला मत दे नाही. त्याची खास मजा राहील. त्याला तर असं वाटत असं एक महिनाभर असतं तर चांगलं असतं. त्याला तर आता तोंडाला तलप लागली ना, रोज खायचं प्यायचं मटण खायचे, कोणी शंभर पन्नास देत होतं, पाचशे रुपये रोज तर तो अलगच हिंडा फिरायला भेटत होतं ना. काय पाहू तेवढ्या लोकांना बी ते सोडलं नाही ना. किंमत होती, किंमत राहते माणसाला, कोणत्या तरी माणसाला किंमत येतो टाइम टाइम. एवढ्या माणसाला किंमत होती माहिती का.
पाण्यासारखा पैसा सोडा, पाण्यासारखा. हा, जे निवडून येईल त्याला माहिती आता पैसे कसे वसूल होईल, आणि जे पडेल ते त्याला विचार करत असून अरे आता पैसा आणायचा कुठून, पैसा तर गेला. त्याची बायको घरात भाकर देते की नाही. खरं मला हसू येत बरं का आता. म्हणजे जे पडले ते दरवाजा बी उघड्या नाही, खिडकी उघड्या नाही, गॅलरीतच दिशा नाही, एवढे काय पॅक बंद करून बसले, किती दिवस बसते मी. आणि मग तो उघडला का ग दरवाजा, राहिला का दरवाजा उघड्यानाच नाही. आणि हे दलिंदर तिथं जाऊन नाचायला, मी जिंकलो मी जिंकलो. आणि ते बेवडे लोक त्याला बी दोन आता दोन चार जण आहे बरं का सोबत, आता बेवडे ते बी तिथंच डीजे घेऊन नाचते, दादा आले दादा आले दादा आले. बरं आले दादा, बाबा सुईनारा चांगले रा, निवडून आले, तुम्हाला शुभकामना आहे. आणि जे पडले ना, अरे बाबा टेन्शन ना घेऊ, बाराव्याच्या गोळ्या चालू होती, अर्जित चालूच होती, द्या सोडून पुढच्या पार्टीला उभं राहू आपण, पुढच्या निवडणुकीला द्या सोडून, परत ताकदीनं उभं राहणे आपल्याला. चला बाबा मला करायचं स्वयंपाक, तुमच्या नादात स्वयंपाक होय ना माझ. येशी बाहेरले लोक सुद्धा म्हणताय हे पडलेले लोक येतील कधी बाहेर, बाहेर तर येणारच ते, हारजीत ही चालूच राहते. ते सगळं सोडा आता. आता जनता मायबापाने तुम्हाला निवडून दिलंय, जे निवडून आले ते लोकांनी काय करायचं, कंबर खुसून कामाला लागायचं आता, कारण की आपल्या विकासाकडे लक्ष द्यायचं, आपल्या गावाचा विकास करायचा, गरीब दुबळ्याची मदत करायची, आपल्या शाळेचा विकास करायचा, आपल्या आपल्या कामाला लागायचं. आता बस झाले पार्ट्या जंग शंग, एक आनंद तुम्ही आता साजरा केलाय, आता बस झालं हिंडणं फिरणं, फक्त आता विकासाकडे लक्ष द्या. आणि जे पडलेले आहेत ते ते त्यांना मदत करा, चालूच असं. तुम्ही नाही निवडून आले पण तू आम एक कार्यकर्ता म्हणून तरी तुम्ही सल्ला देऊ शकता ना, असं नाही असं करा, तसं नाही तसं करा. हार जीत ही चालूच राहते, सगळे एकजूट होऊन आपले आपले कामाला लागा, नाही का. जीवन हे सुख दुःख आहे त्याच्यामध्ये.